Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शेवगाव तालुक्याच्या बोधेगाव येथील पहिलवान वस्तीवरील पहिलवान बाबा मंदिराचे सेवेकरी नागलवाडी येथील नामदेव दहातोंडे, वय 70 वर्ष, हे या मंदिराची गेल्या 15 वर्षापासून साफसफाई करत होते. 26 जानेवारी रोजीपासून दहातोंडे हे बेपत्ता असल्याची तेथील पुजारी एकनाथ घोरतळे यांनी पोलिसात केस दाखल केली होती. 30 जानेवारी रोजी संध्याकाळच्या वेळेस मंदिराशेजारी जवळ सडलेल्या परिस्थितीत वास येत असल्यानं धड नसलेलं मुंडकं सडलेल्या अवस्थेत पाण्यावर तरंगत असल्याचं दिसून आलं. परंतु धड सापडत नसल्यानं पोलीस त्याचा शोधाशोध करत असता मंदिरापासून काही अंतरावरील एका विहिरीतून सडलेल्या अवस्थेत वास येत असल्याचं निदर्शनास आल्यानं विहिरीत पुरलेल्या अवस्थेत धड दिसून आलं. पोलीस अधीक्षक राकेश ओला, पोलीस उपअधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी परिसरात पाहणी केली. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी, बोधेगाव पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस या ठिकाणी तैनात होते. या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. ही हत्या नेमकी कशामुळे झाली याविषयी चर्चेला उधाण आलंय. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.